गिरीश महाजन बोलतात थेट जाऊयाच माझ्याकडे या संदर्भातले खरं म्हणजे कुठली माहिती नाही सकाळी म्हणजे काल मी पंढरपूरला होतो सहा हजार आमच्याकडचे वारकरी बस घेऊन मी माझ्या मतदारसंघातले पंढरपूरला आलेलो होतो आणि मी पाटेपाटे या ठिकाणी पोहोचलो त्यामुळे मी झोपलेले होतो पण मला सकाळी आपल्या प्रेक्षा माध्यमातून फोन वाजत होते माझे की म्हटले एवढे फोन काय येत आहेत ते बघितल्यानंतर मी आपलाच टी व्ही सुरू केला आणि त्यात मला ही बातमी त्या ठिकाणी कळालेली आमचे नेते आदरणीय नाथाभाऊ यांचे जावाई या रेव पार्टीत होते आणि नंतर मला बातमी हेच आयोजक होते पार्टीचे असं मला त्या ठिकाणी कळलं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ असतील काय हुक्का दारू असे सगळे पदार्थ त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत आणि पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे हे मी चॅनलच्या माध्यमातून अजून तिथल्या पोलिसांचे काही संपर्क अजून झालेला नाही पण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला त्या मिळालेली नेत्यांची कालच प्रेस प्रेसमध्ये सांगितलं की चाळीस गावला एवढे अंमली पदार्थ का मिळतात इकडं कसे काय पकडले जातात असं त्यांनी संशय व्यक्त केलेला होता ते नेहमी अंधार बोलत असतात पण आता त्यांच्या जावेळीच हे सगळं चालवत आहेत सगळा उद्योग हे आज मला वाटतं या ठिकाणी समोर आलेलं आहे खरं म्हणजे आता हा विषय थोडा तपासाचाही आहे नेमकं काय झालं काय नाही आज सांगता येणार नाही नक्की सांगता येणार नाही पण मला वाटतं पोलिस या बाबतीमध्ये तपास करत असतीलच कारण मोठी बातमी आहे मोठा विषय आहे रेवपाटीचा विषय तर कुठे असला तरी तो मोठा होतोच त्यामुळे मला असं वाटतं की तपासा काय काय घडलं काय काय नाही या समोर येईल नाही पाच महिला होत्या तीन महिला होत्या याच्याबद्दल मला काही कुठली माहिती नाही खरं म्हणजे समरित तपास अधिकारी कोण आहेत काय मला माहीत नाही पण तपास केल्यावर समोर येईल की पाच महिला होत्या का तीन होत्या याच्यामध्ये कोण पळालं कोणी पलायन केलं आता सांगणं मला अशक्य आहे पण पार्टी सुरू होती आपण सांगत आहात आणि असे सगळे नौश पदार्थ म्हणजे तिथे सगळे अमली पदार्थ असतील बार लावलेला होता दारूच्या बाटल्या सापडलेल्या आहेत काही गोष्टी त्या ठिकाणी सापडलेल्या आहेत मला वाटतं तर तपासाचा हा भाग आहे तपासा तिच्याकडे पण आता भाऊ म्हणतात की अशा पद्धतीचा ट्रॅप होईल याची मला पूर्वी कल्पना होती कारण तसं वातावरण आहे राज्यामध्ये सध्या नाथाबुका आणल्या असं ट्रॅफिक असं मला वाटत होतं बापू ना त्यांनी यांना अलर्ट करायचं होतं बापूंना त्यांनी त्यांना सांगायचं होतं की बाबा थोडंसं असं सांभाळ असं असं होण्याची शक्यता आहे मला वाटतं या गोष्टीला कुठे अर्थ नाही आहे जे आहे ते आपण मान्य केलं पाहिजे आणि ठीक आहे तपासाचा भाग आहे हा कोणी चूक केली असेल तर ती वेळात पडेल मला असं वाटतं की नेहमी असंच बोललं की काही झालं की यांनी केलं काही झालं की त्यांनी केलं काही झालं की हे षडयंत्र आहे मला वाटतं प्रत्येक वेळेला असं षड्यंत्र आपल्याशी कसं काय होत आहे असं नाहीये आणि म्हणून मला वाटतं की काय जे असेल ते समोर येईल त्याच्यामध्ये काय काय त्या ठिकाणी काय काय जप्त केलंय काय नाही मग कोणी आयोजन केलंय काय हे आजकाल तर यंत्रणा सगळी इतके सतर्क असते म्हणजे इतकं अपडेट झालं की फोन नुसता घेतला तर त्यातून आपल्याला कळतं कोण कोणाशी बोलत सात आठ लोकांचे जर फोन जर तपासले तर कोणी कोणाला निरोप दिला कोणी कोणाला बोलवलं सगळं त्यात कळेल ना आपण असं आधीच कोणावर तरी आक्षेप घ्यायचा की जसं की जावयांना कडेवर घेतलं आणि त्यांना कुठेतरी नेऊन ठेवलं तिथे असं कसं काय कोणी म्हणू शकतं त्यांच्या शब्दात कुभांड कुभांडसलं जात आहे त्यांच्या शब्दात आता तुम्हीच बघा काय कुभांड आहे काय तर मला माहिती आहे कारण मी बोलतो तर कोणाला त्याला अजून असं वाटेल की बाबा एक मुद्दाम आहे की काय पण आता जावायला कसं होतं की लहान मुलं आहे ना की त्याला उचलून घेऊन मी तर तीन वाजता चार वाजता मी फक्त तीन वाजता रेट झाली कुठून अडीच वाजता वेगळ्या वेगळे वेळ वे आहेत असं कसं होईल पण तरी पण मला काही त्या संदर्भामध्ये मला काही म्हणणं नाही आहे पण या संदर्भामध्ये मला वाटतं चौकशी झाली पाहिजे आणि जे काही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आहे त्या काही समावेश झाल्याची माहिती समोर येते आपल्याला काही माहिती आहे नाही मला या संदर्भामध्ये कुठलीही माहिती नाही पुरुषांचा समावेश लाडक्या बहिणीमध्ये हजार पुरुषांनी निश्चित असं जर असेल तर त्यांच्याकडून ती वसुली केली गेली पाहिजे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं पुरुष कसं काय ते कसं काय चुकून नाव आलंय का प्रिंटिंग व्यस्त झाली काय झालं का मला कळत नाहीये पण पुरुष कसे काय लाडक्या बहिणीचा लाभ घेऊ शकतील हा खरं मोठा संशोधनाचा विषय आहे निश्चित त्या संदर्भामध्ये जर असं असेल तर तपासलं जाईल आहे लाडक्या बहिणीमुळे थोडा तिजोरीवर भार पडलेला ही वस्तुस्थिती आहे वस्तुस्थिती आहे म्हणजे एकदम इतका निधी तिकडे वळवावा लागतोय ठीक आहे ते होणे गरजेचं आवश्यक होतो आमच्या अनेक लाडक्या बहिणी त्या बाबतीत खुश आहेत त्यांनाही कुठेतरी आधार मिळालेला आहे मदत मिळालेली आहे त्यामुळे थोडा भारत पडलेला आहे हे खरं आहे त्याबरोबर नरेंद्र मोदी हे विष्णूचे अकरावे अवतार आहेत असं भाजपाच्या ऐकलं नाही कोण म्हणालं काय म्हणालं म्हणजे काय ऐकलं माझे नाही नुसते बडे नेते म्हणाले म्हणजे असं आधांतरित होईल ते म्हणत ठीक आहे माणिकराव कोकटे यांच्याबद्दलचं गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा आहे ते ले ले तर मी खेळताना जो व्हिडिओ समोर आला सरकारने चौकशी लावली मात्र त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडनं कायम केली जाते वरिष्ठ पातळीवर नेमकी काय चर्चा झाली अजितदादांनी काहीतरी म्हटलं होतं काल मी पंढरपूरला असताना बघितलं होतं की त्यांना मंगळवारी बोलवलेलं आहे दादा बोलणार आहे बोलणं झाल्यानंतर काय त्यांचं काय कोणतं काय म्हणणं आहे काय खरं आहे काय कुठे तपासलं जाईल मुख्यमंत्री मोदयाशी चर्चा करून या संदर्भामध्ये आमचे दोन नेते निर्णय करते आणि महाविकास आघाडी मध्ये येत आहे आहे आपण काय पण अनेक लोक नाशिक शहरामध्ये अनेक जण दिग्गज नेते हे आता भाजपमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत शहरामधलेही आहेत जिल्ह्यातले आहेत आणि एकंदरीत उत्तर महाराष्ट्रातले आहेत बहुतांशी सगळे आजी माझे सगळे आमदार जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी भाजपमध्ये यायला मुख्य प्रवाहात यायला तयार आहेत आणि थोडंच कालावधीमध्ये आपल्याला आपल्या समोर सगळी नावं येतात पार, अजित पवार अजित पवार गटामध्ये दोन गट पडल्याचं रोहित पवार यांनी खळबाजी त्यांचे सगळे आरोप खळबाजीनगर राहतात <laughs> आमचे राऊत साहेब असतील रोहित पवार असतील इकडे इकडे संजय आता तिकडे आपण नाशिकमध्ये आला नाशिकमध्ये अनेक रस्त्यांमध्ये फिरलात अनेक पक्षांकडून मोठं आंदोलन होतं रस्त्याबाबत नाशिक शहराच्या काही अपघात देखील झालेले सोशल मीडिया वारंवार लोक तक्रार करतात एवढा पण फंड ठेकेदाराला धुऊन देखील शहराचे रस्ते निघतात आपण याच्यात महत्वाची भूमिका घेणार नाही याबाबत म्हणजे मी पालकमंत्री नाही तुम्ही बरं असलकमंत्री नाही म्हणून नाही आपण आपण नाही नाही तुम्ही मला हा प्रश्न विचारता त्यामुळे म्हटलं मी पालकमंत्री म्हणून निश्चित या संदर्भामध्ये गेल्या वेळी सुद्धा बैठकीमध्ये मी म्हटलं की नाशिक शहरातले सगळे रस्ते आपल्याला आता व्यवस्थित करावे लागतील आणि खरं आहे आपण ते म्हणतात ती वस्तुस्थिती आहे अनेक ठिकाणी खड्डे आहेत गाडीचं साम म्हणजे खूप आहे वाईट परिस्थिती आहे काही ठिकाणी आहे सर्वत्र नाही आहे पण काही ठिकाणी आहेत काही रस्ते आहेत लवकरच आपण तात्काळ त्या संदर्भामध्ये त्याची दुरुस्ती आधी घेऊ आता कुंभमेळा समोर आहे त्याचाही निधी समोर आहे त्याच्या दृष्टीने आपण सध्या अनेक रस्ते आपण त्याचा नूतनीकरण कॉन्क्रिटीकरण त्या ठिकाणी घेतलेले आहेत मला वाटतं लवकरच हे सगळे रस्ते दुरुस्त होते पर्यटनासाठी माझी या निमित्ताने सर्व पर्यटकांना विनंती आहे आता शनिवार रविवार पण या सुट्या आहेत आपण पाऊस पडतोय वातावरण अतिशय चांगलं आहे हिरवगार झालंय धबधबे आहेत सगळेजूर पडत आहेत नद्या वाहत आहेत पण आपण बाहेर पडत असताना खूप काळजी घ्या आपण बघतोय आजही चालू सकाळपासून मी बघतोय इकडा टाकला त्याचं रेस्क्यू ऑपरेशन चाललंय कोणी मात्र या जी आमची वाहून गेली विनाकारण ती पाण्यामध्ये तिने जाण्याचा प्रयत्न केला काही पर्यटक बुलढाणा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी तर वाहून जात होते म्हणजे मला असं वाटतं की या संदर्भामध्ये सगळ्यांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे विनाकारण आपण आपला जीव कुटुंबाचा जीव धोक्यात टाकू नका सुरक्षित पर्यटन करा आणि शक्यतो पाण्यापासून लाभ राहा अनेक जणं पाण्यामध्ये जाण्याचा मोह करतात धबधब्याखाली आंघोळ करतात खाली मोठं पाणीचा सा। साठा असतो त्यात पडल्यावर किंवा पुलावरून विनाकारण व्हायरं टाकायची काहीतरी नवीन आपली डेअरिंग दाखवायचं आपलं आणि त्यामुळे मोटरसायकल वाहून जात आहेत गाड्या वाहून जात आहेत पदचारी वाहून जात आहेत मला वाटतं माझी या निमित्ताने विनंती आहे आपण सगळ्यांनी सुरक्षित पर्यटन करावं अन्यथा उगच काहीतरी दुर्घटना घडेल आणि आपल्या कुटुंबियांना इजा पोहोचेल धोका पोहोचेल असं कुणीही करू नका संजय राऊत असं म्हणतात की भाजप हीच खडसेना सांगा ना आता म्हणले का ते मग आपला रोज चाललाय सोख्या दोघांमध्ये म्हणा सध्या दोघे म्हणूनच एकमेकांना माहिती देत आहेत सगळ्या मला वाटतं हा सल्ला त्यांनी तिकडे दिला पाहिजे संजय राऊत असं म्हणताय की सत्ता हातात असल्याने गिरीश महाजन मोकाट फिरताय एक दिवस की ते देवेंद्र देखील असत मी कुठे मारामारी करतो रोज उठून मी कोणाला कधी मारलं मी काय गुंड वाटतं त्यांना काय वाटतं म्हणजे कोणाला कोणाला ठरवलं बाबा माझं तो काम नाही माझं ते एखादी केस आहे का माझ्यावर कोणाला मारलं बडवलं म्हणून देखील शब्द त्यांनी वापरलाय सा, अच्छा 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 चांगलं आहे का ते काय बा राऊत साहेबांचे जे पुढे धरू शकतं का <laughs> ते पुढे धरू शकत नाही त्यांना अगदी केंद्रीय मंत्र्यांपासून सगळ्यांना आमच्या नेत्यांपासून उच्च न्यायालय आहे सर्वोच्च न्यायालय आहे इलेक्शन कमिशन आहे त्यांना काही बोलण्याचा अधिकार आहे म्हणजे त्या बाबतीत त्यांना सोडलेलं असं मी म्हटलं तर की वाव होणार नाही बरोबर आहे की नाही मी असं काही सांडणी शब्द वापरणार नाही पण मला वाटतं त्या बाबतीत ते तसेच बोलतात मोकाट सारखे त्यांच्यावर कोणाचं बंधन आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ते म्हणतातील म्हणजे मी काय काय विरोध मारामारी कधी ऐकलं का आपण म्हणजे हा हा विषय आला कुठून आज म्हणाले काय माझ्याबद्दल काय त्यांचा एवढा प्रेम आहे सध्या ते साहेबांनी माहिती दिली असेल त्यांना पुढे अशी वेळ येईल की ते फडणवीसांना देखील आता तुम्हीच विचार करता या विधानाचा काय मी काय बोलूया सध्या बाबाने तर त्यांना म्हणा मी कोणाला बडवलं कोणाला मारलं कोणाची दादागिरी केली एखादी केस आहे कंप्लेंट आहे का म्हणा कोणाची आतापर्यंत मला आता चाळीस वर्ष झाले मी पाच वर्ष नगरपर्यंत सरपंच गाव आता माझ्या आणि पस्तीस वर्षाला मी आमदार आहे माझ्यावर एखादा गुन्हा आहे का एखादी केस आहे का कोणाला दादागिरी केली कोणाला धमकावलं कोणाला खंडणी घेतली काही आहे एखादा असं गुण ते सांगा मला ज्यामुळे तुम्ही असं स्टेटमेंट करता तसं तुम्ही सगळे बघतायत मला इतके वर्ष झाले आणि म्हणून माझा या गोष्टींपर्यंत जुळांमुळे संबंध नाही आहे ते कुठल्या अर्थाने बोललेत मला त्यालाच ला विचारावं लागेल की बाबा काय झालं सर हनी ट्रॅपचा विषय राज्यामध्ये धक्के आवाजात सुरू होता तो आता उघडपणे बोलला जातोय जळगावचं प्रकरण होतं तुमच्यावर देखील त्यांनी गंभीर आरोप केलेले होते नाशिकमध्ये प्रकरण होत पोलीस तपास मला वाटतं तर हा विषय माझ्या तर मी बंद केलेला आहे सर्वात एका माणसाला पकडलं तो गावचा होता माझ्या जामनेरचा आणि म्हणून माझा फोटो खडसेने दाखवला मी त्याच्यावर दहा फोटो त्यांना दाखवले सगळ्या राज्यातल्या सगळ्या टॉपच्या नेत्याचे डाफरे त्याच्यावर बसलेले चर्चा करतानाचे याचा अर्थ असा होतो का की त्यांच्यावर फोटो म्हणून ते हॅली ट्रॅपमध्ये आहेत का कुठल्या त्याच्या भानगडीमध्ये तर बनत्करच्या भानगडीमध्ये आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की आता त्यांना उठता बसता तर मीच दिसतो आहे त्यामुळे आता काही त्याला इलाज नाही आहे आता अनेक त्या विषयावर चर्चा झाल्या आमचे आमदारही बोललेत आमचे मंत्री तिथले सावकारी बोललेत सगळे आमचे आमदारही त्यांना त्यांच्या भाषेमध्ये सांगितलं पण आता काय मला या विषयावर बोलायचंच नाही आहे त्यांना सगळं लखलाब आहे त्यांनी आता सध्या घराकडे लक्ष द्यावं एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट